मित्रांनो, मी नितीन गळवे. पाच वर्षीय लॉ सी ई टीची परीक्षा डिक्लेअर झालेली आहे. तीस मे तारीख आहे. त्याचे हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत. तर त्याचे जे पाच वर्षीय लॉ सी ई टीच्या मॉक टेस्ट आणि चालू घडामोडीच्या नोट्स आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो आहे. तर या पाच मॉक टेस्ट आपण देतो आहे. त्यामध्ये दोन मॉक टेस्ट ह्या प्रत्येक विषयानुसार आहेत आणि तीन मॉक टेस्ट या संपूर्ण सिलॅबसवर आहेत. त्याचबरोबर जून दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंतचे जे एम सी क्यू आहेत, तर ते पी डी एफ फॉर्मॅटमध्ये देतो आहे. ठीक आहे. तर या मॉक टेस्टची प्राईस दोनशे नव्याण्णव रुपये आहे, पण ती आपण आता डिस्काउंट ऑफरमध्ये फक्त शंभर रुपयाला देतो आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना या पाच मॉक टेस्ट चालू घडामोडीच्या नोट्स हव्या असतील, तर त्यांनी खाली जो संपर्क क्रमांक दिलेला आहे, तर त्या नंबरवर संपर्क साधू शकता आणि मॉक टेस्ट घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा किंवा व्हॉट्सॲप मेसेज करा. Thank you very much.